आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, जीव झाला कासावीस, रूप दाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला. तुम्ही गेले नाही ना अजून पंढरपूरला, मग जाण्याच्या आधी जा. काय करा, जाण्याच्या आधी एकदा जाऊन या. या या शेजारी ना बरं नाही केलं ग बया. काय महाराज असं पंढरपूरला, तुम्ही काशीला जा, मथुरेला जा, जिथं जायचं तिथं जा, पण पंढरपूरला आहे बाबा काय अवघीच तीर्थे घडली एक वेळा आणि चंद्रभागा डोळा देखील या. सगळ्या तीर्थाचं पुण्य एकदा पंढरपूरला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मिळतंय, म्हणून जा, जाण्याच्या आधी जा. हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं. संतांच्या संगतीत आल्याच्या नंतर तो परमात्मा एक ना एक दिवस तुम्हा आम्हाला भेट देईल. दिली का महाराज कोणाला? एक उदाहरण सांगून निरोपाच्या दिशेने जातो, ऐका. त्या ठिकाणी आपल्याला ते दर्शन देतील ना बाबा, का देणार नाही? पण त्याच्यासाठी दिली होती का महाराज कुणाला आधी अशी भेट? तर वाक्य ऐका, ज्यांना पाय नाही, ज्यांना हात नाही, तो जगाचा मालक त्याच्याकरिता आहे ना बाबा. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता. तो तिथं वाट पाहतोय ना. जम्बूया दीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव. चला जाऊ तया ताया, काही भोजन मागाया, विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. तो तिथं वाट पाहतोय ना बाबा. तुळशी माळ श्वासांची तुटे ठाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. वाट पाहतोय प्रत्येकाची, वाट पाहे उभा भेटीची आवडी. वाट पाहतोय प्रत्येकाची. तुम्ही गेलात का पंढरपूरला? मागं बसलेले गेलात का तुम्ही सर्वजण? मला सांगा बरं, कोण अजून पंढरपूरला गेलं नाही? हात वर करा बरं सर्वांनी. बाबा आता कुणीच नाही करणार हात वर, करतील का बाबा? आता मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, जे पंढरपूरला गेले ते हात वर करा, म्हणजे जे नाही गेले ते खाली राहते. तुम्हाला आज महाराजांची शपथ आहे बरं का, खोटं बोलू नका, करा हात वर. बाबा कोण कोण गेलं नाही त्यांचं पाहून ठेव बरं. मी जर इकडं जर जबाबदारीने कीर्तनाला जर परत कधी आलो ना काकडे बाबा बरं का, इकडं आल्यावर मी तुमचा सर्वांचा उल्लेख जरूर करील. कोण कोण नाही गेलं करा बरं हात वर करा. कोण गेलं नाही ते प्रामाणिकपणाने हात वर करा, करा वर हात. बाबा लई संख्या आहे अजून, अजून लई संख्या आहे. तुम्ही गेले नाही ना अजून? मागं बसले नाही ना गेले? मग ऐका बरं का चक्रधर दादा, एवढं काढून सोडा बरं का मला. तुम्ही गेले नाही ना अजून पंढरपूरला, मग जाण्याच्या आधी जा.
जाऊन या.
काय करा, जाण्याच्या आधी एकदा जाऊन या. महाराज तो काय करतोय तिथं, एकदा ओंकार महाराजी चालू होऊन जाऊ द्या. तो काय करतोय तिथं, तुमची आमची वाट पाहतोय ना. मग एकदा जाण्याच्या आधी काय करा, नाही जर गेले तर तुम्हाला तुमच्या शेजारणीची शपथ आहे. आता तर जासाल ना. काय सुद्धा एकनाथ महाराजांचं खूप गोड असं भारू भारूड आहे. एकनाथ महाराज सांगतात, काय सांगतात, या या शेजारीनं
आहा.
बरं नाही केलं ग बया,
मला पंढरी
तिला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया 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 बया, मला पंढरीला नेलं ग, हा हा मला पंढरी नेलं ग बया, मला हा मला पंढरीला. टाळी टाळी. या या शेजारीने, या या शेजारीने बरं नाही
मला पंढरीला
नेलं ग बया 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 बया, मला पंढरीला नेलं ग बया बया,
मला पंढरीला नेलं ग
आ मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया बया बया. तुम्हाला तुमच्या शेजारणीची शपथ आहे, तुम्ही पंढरपूरला जा. काय महाराज पंढरपूरला असं एखादा प्रश्न विचारेल ना, तसा मी प्रामाणिक आहे बाबा, पण आपली भेट थोडी लेट झाली. काय झालं, मी महाराष्ट्रभर कीर्तनाच्या निमित्तानं जातो, पण त्या ठिकाणी मला इथे येण्याचं सौभाग्य मला त्या ठिकाणी आज प्राप्त झालं. तसा मी प्रामाणिक आहे, मी प्रमाण देऊन सांगणारा महाराज आहे, मी काय भरकटणार आहे का? आणि इथं काय ती गादी नाही ना ती. काय महाराज असं पंढरपूरला, तुम्ही काशीला जा, मथुरेला जा, जिथं जायचं तिथं जा, पण पंढरपूरला आहे बाबा काय अवघीच तीर्थे घडली एक वेळा आणि चंद्रभागा डोळा देखील या. सगळ्या तीर्थाचं पुण्य एकदा पंढरपूरला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मिळतंय, म्हणून जा, जाण्याच्या आधी जा, फक्त एवढं लक्षात असू द्या. आणि जर तुम्हाला ते आता कळालं नाही तर महाराज सांगतात काय होईल. हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं, हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं. आ सरत शेवटी बा टाळ बांधून नेईल, सरत शेवटी बा. करा करा सर्वांनी हात उंच करून सर्वांनी टाळी वाजवा, एक साथ एक साथ. सरत शेवटी बा टाळ बांधून नेईल. पिंगळा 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 महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, आ पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा, आ पिंगळा महाद्वारी. आ गुळ गुळा वाजती टाळ जन जना नादर चाळ. वाजवा सर्वांनी टाळी वाजवा सर्वांनी एक साथ. तुळ जना नादर साळ जन जना नादर साळ. हा अहम वाग्या, हा अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारे, सावध होवनी भजनी लागा देव करा कैवारे. हात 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 माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या. हे निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, आ निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. शकून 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 झालं
शकून सांगावया
हा करुणे उचित ओ करुणे उचित प्रेम घाली हृदयात. हात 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 हात. अरे करुणी उचित प्रेम घाली हृदयात.
अनुदान मागयास, अनुदान मागयास, अनुदान मागयास, अनुदान मागयास,
आलो दान मागयास, आलो दान मागयास, हा हा आलो दान
मागयास, अनुदान मागयास,
वा वा दान मागयास, आलो दान मागया, दान मागया, आलो दान मागया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव शिव चिदंबर भगवान की. विठोबा रखुमाई.